प्रकरण सीबीआय कडेच गेलं पाहिजे आणि या प्रकरणामध्ये जे जे असतील त्यांच्या सगळ्यांची माझ्या सहित, माझ्यावर आरोप केला ना, माझ्या सहित ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा आणि एकदा महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेला कळू द्या. विनाकारण एकदा एखादी 15 मिनिटाची प्रेस घेऊन एखाद्या व्यक्तीचं 30 वर्षाचं सबंध राजकीय आणि सामाजिक काम तुम्ही संपवायला निघाला असाल.
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी. हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठे भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठे होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे, परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटले, करा लोकेशन. हे आता मागं पुढे जाणार नाही मी सुद्धा. आणि तो म्हण मागं वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला भाषण ठीक आहे, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषण करू तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि हे खूप मोठा सूत्रधार आहे. प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे. आता दूध का दूध पाणी असं होत नाही ना, तो अविश्वास कशावर आहे? सीबीआय, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट. मी तिन्हीला तयार आहे. नार्को टेस्ट तो आधी मी करतो, बघ करतो का नाही. जातो आणि खानदानी 17 बाप झोपून पैदा झाले अवलाद आपली नाही, ओरिजिनल एका बापाची क्षेत्रीय मराठीची अवलाद आहे. कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचंय, इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही, आयुष्यात वागलो नाही. माझ्या दम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडणं केली, मला जर करायचे असते तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीच खंदीर नाही खुपशेला, कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात आहेत. लढाई करायची तर समोर, शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं, शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं, ही आमची वृत्ती आहे. घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही. पाठी मागून तो वार अजिबात नाही, काय असेल ते समोरासमोर. तू आणखीन तरी शहाणा होय, तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार, कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या, आमच्या नाही.
अशा किती रेकॉर्डिंग पाटील?
लय यात कालपासून ऐकत होतो, बेजार झालो त्या ऐकू त्याच्या सुद्धा आहेत काही, त्या नाही काढणार. मी मागेही सांगितलं, त्याची बायको आलती, बाईच्या आडून गेली, पदराच्या आडून गेलं, पण वार नाही करत मी, हाकून दिलं, नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत. त्याच्या सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या.
चुलत बहिणीचं चुलत बहिणीच का हे असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई आहे, कार्यकर्त्याचं नेत्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने, कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेलते, त्यामुळे बोलत असेल कोणा कोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे.
हॅलो.
मी तिकडे नाही घुसणार, मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त. तूच घातपात घडवून आणायचं ठरवलं होतं, याच्यात तूच आहे. बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळते, ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल, तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचं करायलो मी. चेक करा नका करू त्यांना, काय करायचं करा, पण माझी इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती, त्यातले एक जणाकडं तर अति माहिती.
तुमच्याही अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे मी तर म्हणतो ओपनच होऊन दे ना, मी काय नाही म्हणतो का? मी काय नाही म्हणतो का? काही असू दे, काही असू दे. आता तो हे खोटं नाटक केलंच ना, व्हिडिओ बनवून आणणारे, परदेश परराज्यात जा रे, तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जाते उलटाला, मग ते तर करतोच ना तो खोटं नाटक. काय व्हिडिओ व्हायरल करायचे, रेकॉर्डिंग व्हायरल करायचे, आम्हाला बदनाम करायचं. तू त्या कार्यक्रमात बोलला बीडच्या, आम्ही प्रत्युत्तर दिलं, झाला विषय.
पाटील, जे आरोपी आहेत,
पण तू ज्यावेळेस कटापर्यंत आला ह्या, मग मी सिरियस घेतलं.
पाटील, जो आरोपी आहे तो तुमचा जुना सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते.
मला काहीच काढायचं नाही मागचं, कोणी जवळचं आहे लांबचं आहे याच्याशी काही देणं घेणं नाही राहिलं. जवळ कोण असतो? जुनी एक म्हण आहे साहेब, एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना, जीव बी गेला तरी शत्रू तो तिथंच सोडायचं. हे मराठ्यांचं आहे. गोड बोलून जवळ घ्यायचं आणि मग हात काढायचा, असे नसतात ना. मी तयार आहे ना सगळ्याला, मी कशाला आव्हान केलं असतं? आता ही असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही, ओबीसीसाठी चांगली नाही, धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही. होऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी, चौदी सगळ्यात भारी येत म्हणते तेच, जिथं हात खुटते सरकारचे तिथं नार्को टेस्ट. सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केलेला नाही दिसला ना तर तुम्हाला तुम्ही म्हणता ती शिक्षा भोगायला मी तयार.
पाटील, तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिवीगाळ करताय, आई बहिणीवर जातायत, तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत, हे तुम्हाला महागात जाईल. याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा सुद्धा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली.
ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्या वेळेस महाराष्ट्राचे लेकर आहेत आम्ही, आमच्या समाजाच्या आत्महत्या व्हायला लागल्या, आरक्षण मागते, त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन लागलं तर महाराष्ट्राचा पूर्ण म्हणून सरकारला बोलू शकतो, त्याला इथं जुळीतो काय?
त्याच्या वेळेस आम्ही माफी पण मागितल्या, त्याला इथं जोडतो का? विषय ड्रायव्हर नाही करायचा, लक्षात ठेव. इथं विषय फक्त आला मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा, इथं विषय फक्त जे सामूहिक कट असलाय. इथं फक्त घातपात, खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जारंगे संपवायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, त्याला बोटावर खेळायचं, नाही तर त्याला लगेच घातपात करून टाकायचा. विषय हे पहिल्यांदा वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला, म्हणजे कुठं तो करायचे, बदनाम त्यांना करायचं. आता ओबीसी उडी तू काय, तू चुका करणार आणि ओबीसी झाकीणार काय? ओबीसी समाज झाकीणार का? म्हणजे आम्ही तुम्हाला आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला ओबीसी देण्यात शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याची पाठराखण करता म्हणलं किंवा आता त्याच्यावर संकट टळून जायसाठी की ओबीसी हात वाढायला लागलाय. ओबीसी हे लागणार का आता की हो धन्या मुंडे सुपारी दिली मारायची, पण तरीही आम्ही उभा आहे ओबीसी म्हणून त्याच्या मागे. ही संदेश देणार का ओबीसी राज्याला? मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय? इथं त्यांनी हत्याचा कट असला ह्यो विषय इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय. एक समाजासाठी काम करतो म्हणून हे विषय. माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार? आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार? ह्या समाजानं मला पोरग मानलंय, मराठा समाजानं, मी त्यांना मायबाप म्हणलंय ना, माय बघत नाही ना बाप बघत नाही, मी ना लेकर कुठे बघत नाही. किंवा 6 कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज, किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आल्यावर उघडा पडून देईल. ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचं शत्रुत्व माझ्या अंगावर घेतो. आज माझ्यावर वेळ आली, माझा समाज कसं काय घरात बसणार आता? आणि ओबीसी ती खून करणाऱ्यांना कसं काय साथ देणार? हे कसं शक्य आहे? कारण इथं हत्येचा प्रश्न आहे, आरक्षणाचा नाही.
उद्या वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार आहात.
काय कर चल, म्हणजे मला खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार. आणि हे सत्ताधारी, हे अजितदादा असे पाळणार. आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना, झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो, योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो. विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला? नाही, पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक ते संपावं लागतं.
पर्याय नाही. फडणवीस साहेबांना सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार. आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात लक्ष घालावं लागणार. याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कान लावतो ना. ह्यो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे, कांड करायचं मागं लागतो. ह्यो ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे, कांड करायचा मागं लागतो. आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि तितकी सखोल जाऊ द्या ना. फडणवीस साहेब, अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा, नार्को टेस्टचा आम्ही करतो. नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्को टेस्टच्या. गृह मंत्रालयाकडून, केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा माननीय हायकोर्टाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयार आहे. तुम्ही नार्को टेस्टच्या परवानग्या देऊन टाका, तयारी आहे आपली.
यांनी सीआयडी चौकशीची सुद्धा मागणी केली.
अरे शियाड्यान बेसरामान तुला काय आणायचं ताण, पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना, होऊ दे. आम्ही तर अर्ज करतोच, पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असेल कायद्यात तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची. होऊ द्या, मग तर होऊ द्या ना, मग होऊ द्या.
कुणाकुणाची?
चला, मी जर काही केलं असेल म्हणतो ते तो हे लोक आहेत, नाही करत मी इतकं नीच. सुरू.
जरांगे पाटील संदर्भात सर आरोप केलेले आहे, त्यांनी काही नावं घेतल्या.
असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, 2 जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.